जीन्स आणि टी शर्ट, जर्सीसारख्या कपड्यांवर बंदी घालणं हा तालिबानी फतवा आहे, अशी प्रतिक्रिया Pratap Sarnaik यांनी दिली आहे. चेंबूरमधल्या आचार्य मराठे महाविद्यालयानं हिजाबनंतर विद्यार्थ्यांना आता जीन्स, टी शर्ट आणि जर्सी परिधान करण्यावर बंदी आणलेली आहे आणि या निर्णयाचा निषेध करत सरनाईक यांनी हा विषय सभागृहामध्ये मांडला. दरम्यान जीन्स आणि टी शर्टवरची बंदी ताबडतोब उठवावी आणि संस्था चालकांवर कारवाई करावी, अशी मागणी त्यांनी केली आहे.
उद्या जर त्याच महाविद्यालयामध्ये स्विमिंग कॉम्पिटिशन असेल तर त्या स्विमिंग कॉम्पिटिशनच्या स्विमिंग सूटला तुम्ही परमिशन नाकारणार आहात का? उद्या जर स्पोर्ट्स डेला टी शर्ट आणि शॉर्ट्स घालणाऱ्या विद्यार्थ्यांना जर क्रीडा प्रकारामध्ये सहभागी व्हायचं असेल तर त्याला तुम्ही परवानगी नाकारणार का? अशा प्रकारे जाणीवपूर्वक तालिबानी फतवा काढून विद्यार्थ्यांना जो अधिकार दिलेला आहे लोकशाहीमध्ये त्याच्याशी जर खेळखंडोबा कुठलंही महाविद्यालय करत असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी या सभागृहाला विनंती करू इच्छितो की मराठे आणि आचार्य महाविद्यालयाने जो तालिबानी फतवा काल काढलेला तो तात्काळ बंद करावा.
Zee 24 taas.